अकोला शहरात सध्या मोकाट कुत्र्यांचा त्रास प्रचंड वाढला आहे. अनेक भागात कुत्र्यांनी नागरिकांवर हल्ले केल्याचे समोर येत आहे. मात्र या गंभीर परिस्थितीतही महानगरपालिकेची कुत्रे पकडणारी यंत्रणा निष्क्रिय असल्याची तक्रार नागरिकांकडून होत आहे. अकोला शहरातील नागरिकांना सध्या रस्त्यावरून चालणेही धोकादायक ठरत आहे. शहरातील विविध भागात मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चालला असून गेल्या काही दिवसात अनेक नागरिकांना या कुत्र्यांनी चावा घेतल्याचे प्रकार समोर आले आहेत. विशेषतः सकाळी व संध्याकाळच्या वेळेत शाळकरी मुले, महिला आणि वृद्ध नागरिक या रस्त्यांवरून जाणे धोक्याचे झाले आहे. नागरिकांकडून वारंवार तक्रारी होत असतानाही महानगरपालिकेची कुत्रे पकडणारी यंत्रणा मात्र पूर्णपणे ठप्प असल्याचे दिसून येत आहे. या निष्क्रियतेमुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली आहे. काही ठिकाणी कुत्र्यांनी टोळक्याने हल्ला केल्याचेही प्रकार समोर आले असून या घटनांमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी महानगरपालिकेकडे तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. रस्त्यांवर कुत्र्यांची वाढती संख्या नियंत्रित करण्यासाठी प्रभावी उपाययोजना आणि नियमित पकड मोहीम हाती घेणे आवश्यक असल्याचे नागरिकांचे मत आहे. शहरातील सार्वजनिक सुरक्षिततेसाठी प्रशासनाने तातडीने पुढाकार घेणे गरजेचे ठरत आहे.